नमस्कार मित्रांनो, मी अविनाश भगत आणि तुम्ही बघत आहेत आपले सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल Apana Avi Network. मित्रांनो, आजपासून आपण ग्रामपंचायतच्या बाबतीतचे जेवढे काही व्हिडिओ आहेत ते आता तुम्ही बघितलेलेच आहेत, परंतु आपण आजपासून करणार आहोत व्लॉगिंग. तर आजपासून हा नवीन पहिला ब्लॉग आहे, ठीक आहे, my first blog. तर ग्रामपंचायतबद्दलचं. तर आज आपण हा ग्रामपंचायतमध्ये जाणार आहोत. माझ्या ग्रामपंचायतचा टूर आपण बघून घेणार आहोत, कशा प्रकारे आपली ग्रामपंचायत आहे, ठीक आहे. तर चला आपण जाणार आता ग्रामपंचायतले, ठीक आहे. ग्रामपंचायत पाहून घ्या. ग्रामपंचायतमध्ये सर्वप्रथम हे जे आहे हे आहे रोजगार सेवक आणि केंद्र चालक म्हणजे माझी, आमच्या दोघांची कॅबिन, ठीक आहे. इथे तुम्ही बघू शकता हे रोजगार सेवक आणि केंद्र चालकाची कॅबिन आहे. ह्याच्यावर कोणाचं काय काम आहे हे सगळे नोटिफिकेशन जे लिहिलेले आहेत, मॅरेज म्हणजे विवाहासाठी केलेले जेवढे काही डॉक्युमेंट असतील त्या डॉक्युमेंटची लिस्ट इथे दिलेली आहे. इथे तुम्ही बघू शकता की आपले सरकार सेवा केंद्राचे बोर्ड आहे, त्याच्या बाबतीत तुम्हाला जेवढे काही दाखले द्यायचे आहेत त्या दाखल्याचे नाव व त्याचे शुल्क इथं उपलब्ध आहे. त्याच्यानंतर इथं तुम्ही पहा, रोजगार हमी योजनेबाबत जेवढे काही आपल्या ग्रामपंचायत अंतर्गत कामं होतात त्या कामाची लिस्ट आणि मंजूर कामाचे आकडे याच्यासमोर लिहायचे असतात, ठीक आहे. तर अशा प्रकारे आमचे दोन, एक तर आपले सरकार सेवा केंद्र म्हणजेच आपण संगणक परिचालक आणि रोजगार सेवक अशा दोघांच्या आमच्या दोघांच्या कॅबिन आहे. वर इथं तुम्ही बघू शकता, ठीक आहे, संत गजानन महाराजांचा फोटो इथं लावलेला आहे दरवाजाच्या वर. आतमध्ये गेल्याबरोबर सर्व महापुरुषांचे फोटो इथं आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपासून छत्रपती शिवाजी महाराजांच्या, ठीक आहे. इथं वर महापुरुषांचे सर्व महापुरुषांचे फोटो तुम्हाला दिसतील इथं. अशा प्रकारे सर्वांचे फोटो या टाईप, ठीक आहे. त्याच्याबरोबर वर तुम्ही इथं बघू शकता की काहीतरी श्लोक लिहिल्यासारखे दिसतात, ठीक आहे. श्लोक म्हणजेच हे म्हणी आहेत, श्लोक आहेत, ठीक आहे. त्याच्यानंतर इथं बघा आपल्या ग्रामपंचायतची बॉडी पूर्ण दिलेली आहे, सरपंच, उपसरपंच, त्याच्यानंतर सदस्य, सचिव म्हणजे ग्रामपंचायत अधिकारी जे आता पद बदलले आहे, शिपाई, पाणीपुरवठा कर्मचारी, कर्मचारी, ग्रामरोजगार सेवक आणि संगणक परिचालक, ठीक आहे. सर्व सभासद कार्यकारिणी इथं उपलब्ध आहे, याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, ठीक आहे. अशा प्रकारची आमची ग्रामपंचायत आहे.
इथं सरळ बघितलं की समोर संविधान लावलेलं आहे. भारताचे जे संविधान आहे ते संविधानाची प्रस्ताविका इथं लावलेली आहे. बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आहे, त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेबांचा फोटो आहे. ठीक आहे. समोर सरपंच यांची चेअर आहे, उपसरपंचांची चेअर आहे. त्याच्यानंतर इथं आमचे ग्रामपंचायत अधिकारी बसतात. ठीक आहे. त्याच्या मागं काही समित्या आहेत ग्रामपंचायतच्या, ग्राम आरोग्य पोषण आणि पाणी पुरवठा समिती, त्याच्यानंतर शौचालय वापर व देखरेख समिती. ठीक आहे. इकडून दुसरी हागणदारी मुक्त समिती, अशा समिती आहे. हे जे तुम्हाला कॅबिन दिसत आहे ना, दिसत नसेल तर दुरून थोडंसं दाखवतो तुम्हाला की हे दुरून एक कॅबिन आहे. ठीक आहे. या फोटोच्या नंतर तिकडे थोडंसं अर्ध्यामध्ये कॅबिन आहे. ती कॅबिन अशी आहे की सरपंच, उपसरपंच आणि ग्रामसेवक यांची कंबाईन कॅबिन आहे. ठीक आहे. त्याच बरोबर त्यालाच लागून म्हणजे तीच कॅबिन पकडून इकडे तुम्ही बघू शकता हा मीटिंग हॉल आहे. ठीक आहे. आमच्या ग्रामपंचायतचा मीटिंग हॉल आहे. जागा थोडीशी कमी असल्या कारणानं आम्ही कंबाईन केलेला आहे. इथून इकडे मीटिंग हॉल आहे. ठीक आहे. सदस्यांची बसण्याची जागा आहे, आलेल्या नागरिकांसाठी बसण्याची सुविधा आहे. त्याचबरोबर सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत अधिकारी यांच्यासाठी बसण्याची व्यवस्था तिकडच्या साईडला आहे, टेबलच्या समोर. ठीक. तर मित्रांनो, ही होती आपली ग्रामपंचायत, छोटीशी ग्रामपंचायत आहे. ठीक आहे. ग्रामपंचायतचं नाव तुम्हाला माहितीच आहे, सांगळूद बुद्रुक ही आमची ग्रामपंचायत आहे. आणि ग्रामपंचायतमध्ये, ठीक आहे, ग्रामपंचायतमध्ये काम करत असताना मी आता याच्यानंतर कशाप्रकारे आपल्या ग्रामपंचायतमध्ये काम करतो केंद्रचालक म्हणून, मला कोणकोणते कामं करावे लागतात, कोणत्या अडचणी येतात, याच्या व्यतिरिक्त म्हणजे मी संगणक परिचालक जरी असलो, ऑपरेटर जरी असलो तरी ऑपरेटर व्यतिरिक्त आणखी काय कामं करावी लागतात, हे सर्वच्या सर्व व्हिडिओ जे आहे तुम्ही याच्यानंतर बघाल. कारण आता माहितीच्या व्हिडिओसोबत सोबतच माझे स्वतःचे ब्लॉगसुद्धा मी आपल्या चॅनलवर उपलब्ध करीन. ठीक आहे. तर हे सुद्धा त्याच्याशीच निगडीत असतील. डेली आपण रुटीनमध्ये काम कसं करतो, संगणक परिचालक किंवा ग्रामपंचायतचा शिपाई, पाणीपुरवठा कर्मचारी, ग्रामपंचायत अधिकारी, सरपंच हे कसे कामं करतात, ठीक आहे, हे सर्व माहिती आपण आजच्या येणाऱ्या नवीन व्हिडिओमध्ये नक्कीच बघणार आहोत. ठीक आहे. तर इथं तुम्ही बघू शकता की आपल्या, ठीक आहे, मला स्वतः म्हणजे मी केंद्रचालक म्हणून आता या सांगळूद बुद्रुकच्या ग्रामपंचायतला कार्यरत आहे. ठीक आहे. म्हणजे माझी नियुक्ती केलेली आहे कंपनी थ्रू. ठीक आहे. तर कंपनी थ्रू जरी नियुक्ती केलेली असली तरी सर्व कामं आपल्याला ग्रामपंचायतीत करायचे असतात. ग्रामपंचायतच्या निगडीत सगळे कामं करायचे असतात. ऑनलाईन कामासोबतच ऑफलाईन कामंसुद्धा मला करावी लागतात. ते ऑफलाईन कामे मी कसे करतो हे सर्व माहिती जी आहे तुम्ही आता याच्यानंतरच्या येणाऱ्या बरेच व्हिडिओमध्ये बघत राहाल. ठीक आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि याच्यानंतर तुम्हाला कोणते व्हिडिओ पाहिजेत याच्याबद्दलची सुद्धा तुम्ही मला कमेंट करू शकता. ठीक आहे. तर आता आपण पुढे याच्याविषयी बोलणार आहोत की आज हा आपला नवीन ब्लॉग, ठीक आहे, नवीन ब्लॉगचा नवीन व्हिडिओ आहे.
याच्यामध्ये तुम्हाला एक खुशखबरी अशी आहे की 2022-23ला आमच्या इथं स्वच्छ भारत मिशनचं जे <clears throat> स्पर्धा झाली होती, त्या स्पर्धेमध्ये आपल्या गावाचा जो आहे चांगला उत्कृष्ट प्रतिसाद मिळालेला आहे आणि त्या प्रतिसादाबद्दल आपल्याला आज म्हणजे 11 तारखेला आपलं सत्कारसुद्धा करण्यात आलेला आहे जिल्हा परिषदकडून. ठीक आहे. तर माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, त्याच्यानंतर उपमुख्य कार्यकारी अधिकारी या सर्वांकडून आम्हाला आज प्रमाणपत्र देऊन आमचा सत्कार करण्यात आला. त्याचा फोटो तुम्ही बघू शकता. ठीक आहे. आणि जे प्रमाणपत्र आहे ते प्रमाणपत्रसुद्धा आपल्या स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे वेगवेगळे कामं जे आहेत ते आपण ग्रामपंचायतच्या माध्यमातून करत असतो आणि ग्रामपंचायतचे कामं कसे करायचे याच्याबद्दलचे नवीन आता व्हिडिओ मी तुम्हाला याच्यानंतर देत राहील. ठीक आहे मित्रांनो, उद्यापासून आपण वेळेवर रुटीन चालू करणार आहोत. मी नेहमी सकाळी 9 वाजता येतो. ठीक आहे, 9 वाजता ग्रामपंचायतीला येतो, 9 ते 12 ग्रामपंचायतचे सर्व कामकाज करतो आणि 12 वाजता मला सुट्टी मिळते. ठीक आहे. तर नॉर्मली कसं असते की ग्रामपंचायत स्तरावर काम करत असताना ग्रामपंचायतमध्ये जे काही नागरिक येतात, ज्यांना सेवा आपल्याला द्यायची असते, ते गावामध्ये खेड्यामध्ये सकाळीच मिळतात आणि सकाळी त्यांना सेवा पुरवल्या गेली पाहिजे असं आमचं एक मानस आहे. ठीक आहे. दिवसभर इथं गावामध्ये कोणीही तुम्हाला मिळणार नाही, सर्व मजूर आहेत, सर्व शेतीचे कामं करतात, त्या कारणानं दिवसभर आपल्याला इथं कोणीच येत नाही. तर 9 ते 12मध्ये चांगली सर्व्हिस कशी देता येईल याच्याकडे आमचं लक्ष असते. त्याच आमचे जे ग्रामपंचायतचे तत्पर कर्तव्यदक्ष सरपंच आहेत सौ शीतल रणजित काळे यांच्याकडून आम्हाला तशा सूचना आहेत. त्याच्यानंतर आमचे ग्रामपंचायतचे अधिकारी आहेत RP Thorat साहेब यांनीसुद्धा तसेच सूचना आमच्या मला, ठीक आहे, खास करून मला, कारण मी डायरेक्टली प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचतो. त्याचबरोबर माझ्यासोबत जे काही कर्मचारी काम करतात त्या सर्वांना सूचना दिलेल्या आहेत की 9 ते 12मध्ये आपल्याला ग्रामपंचायत स्तरावर काम करायचं आहे आणि प्रत्येक नागरिकापर्यंत आपली जी सेवा आहे ते पुरवल्या गेली पाहिजे, पोहोचली पाहिजे. ठीक आहे. तर अशा प्रकारे आम्ही या ग्रामपंचायतमध्ये काम करतो. चला तर मित्रांनो, आता आजचं जे कार्यकाळ आहे, आजचं जो आपलं काम आहे ते संपलेलं आहे. आपण आता जाणार आहोत घरी. ठीक आहे. 12 वाजून गेलेले आहेत आणि सर्व गावातील जेवढे काही नागरिक असतील त्यांना सेवा पुरवण्यात आलेली आहे. इथं तुम्ही बघू शकता की आमच्या थोडंसं काम चालू आहे ग्रामपंचायतचं. याच्यामध्ये तुम्हाला नक्कीच जे काही माझं इन्स्ट्रुमेंट आहे, जसे काही कम्प्युटर, प्रिंटर, ह्या सगळ्या गोष्टी लवकरच दिसतील. ठीक आहे. आणि त्याच्या थ्रू आपण लोकांना सेवा देऊ. ठीक आहे. तर आता तरी सेवा चालूच आहे, दुसरीकडे थोडीशी व्यवस्था करण्यात आलेली आहे ग्रामपंचायत करून आणि तिथून सर्व सेवा पुरवण्यात येतात. तर आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहोत, कारण आज आपल्याला काय करायचं आहे त्यासंबंधीचा व्हिडिओ मी नक्कीच तुम्हाला दिलेला आहे. ब्लॉग आपला कंप्लीट जरी झालेला नसली, ब्लॉग फक्त तेवढ्यापुरताच मी रेकॉर्ड करतो जेवढं मी तुमच्याशी कोणत्या गोष्टीबाबत सांगायचं असते. ठीक आहे. तर आज आपण दुसरं काही काम करणार आहोत. पंचायत अवॉर्डबद्दलचं एक नोटिफिकेशन आपल्याला आपल्या पंचायत समितीच्या ग्रुपवरून आलेलं आहे आणि पंचायत अवॉर्डमध्ये काय काम करायचं आहे, कोणती प्रोसेस करायची आहे, कोणत्या ऑनलाईनमध्ये पंचायतची माहिती भरायची आहे, ही सर्व माहिती आपण नक्कीच येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ब्लॉग हा कंटिन्यू चालू राहणार आहे. ब्लॉग म्हणजे ब्लॉग नाही, फक्त मी सांगतो या गोष्टीकडे लक्ष ठेवा.
कारण कम्प्युटरमध्ये स्क्रीनवर शिकवणं आणि फेस टू फेस तुमच्यासोबत बोलणं याच्यामध्ये फरक आहे. ठीक आहे. कम्प्युटरमध्ये शिकवल्यानंतर तुम्हाला त्या गोष्टीचं चांगल्या प्रकारे अवलोकन होते, सगळ्या गोष्टी तुम्ही शिकता आणि फेस टू फेस बोलण्यात थोडंसं प्रॉब्लेम होतो. ठीक आहे. कारण प्रत्येक गोष्ट कुठे आहे आणि कोणतं लॉग इन कुठं करायचं ह्या गोष्टी बऱ्याच जणांना माहीत नाही आणि ते माहिती करण्यासाठीच मी तुम्हाला स्क्रीन रेकॉर्डिंग करून आपल्या या यूट्यूब चॅनलवर टाकत असतो. ठीक आहे. तर अशाच प्रकारे आता आपण पुढचे प्रोसेस करणार आहोत. 12 जरी वाजलेले असले तरी दिवसभराचं ग्रामपंचायतचं काम सुरू आहे. पंचायत अवॉर्डबद्दलची थोडीशी माहिती आहे, ते आपण आज पाहून घेऊ. त्याचं नोटिफिकेशन आलेलं आहे, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला दाखवतो मी आता कम्प्युटरच्या स्क्रीनवर. ठीक आहे. चला, आपण आता कम्प्युटरच्या स्क्रीनवर जाणार आहोत. भेटू आपण आता आपल्या स्क्रीन रेकॉर्डिंगच्या व्हिडिओला. ठीक आहे, धन्यवाद.